हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ काही एवढा खास नाही. अंशिकाला ताप खूप येत होता आणि सर्दी खोकला खूप जाम झाली ती, त्यामुळं व्हिडिओ जरा एक म्हणजे मागं पुढं झाले. चला ठीक आहे, आता व्हिडिओ येत जाईन कारण तिला आता थोडंसं बरं वाटतंय. देवांशचा पण काल अगरबत्तीनं हात भाजलेला आहे, तो पण हे रडत होता खूपच. आणि ह्या अंशिकाला आणलेलं आहे दवाखान्यातून. काल काय सण काय आणि आमची दुखण्यांची गडबड प्रत्येक वेळेस असंच होतं. चला दाखवते तुम्हाला कुठं गेले ते. तर देवांश तिच्या आजीसोबत खेळतोय बाहेर. अंशिका अंशिका पण तिकडेच गेलेली आहे. घरात अजिबात थांबत नाही, नुसतं बाहेर चल बाहेर चल करतो. घरात एक मिनिट एक सेकंद सुद्धा थांबत नाही तो. घरात आला का नुसतं बाहेर पळतो आणि बाहेर जाय नका पण काही पण उचलून तोंडात घालतो, त्यामुळे भीती वाटते एकट्याला सोडायची. आणि चला आता मला पण स्वयंपाक करायचा आहे, आपण भेटू थोड्या वेळातच. का काय करतेय? कशाला डायपर घेती? या इकडं. ओय बाई, ओय चिमुताई. ह्या का मी जे दोन जिट्टू घातले होते इतके छान, आणि हिनं बदमाशने काढले ना, छान काम केलं. ते कशाला डायपर घेते घेऊ नये. ते हंबा बघ, तुझी हंबा आवाज द्यायली, तुझी हंबा, ती हंबावर झोपली बघ. मी कालच्या बैलाचे हाल बघा फ्रेंड्स, बघा कसे केले हिनं तोडून फोडून. कोणता तोडला ग? तो दाखव पलीकडचा, दुसरा दाखव, तो दुसरा दाखव. ह्या का कान बिन फोडून पार झालंय त्याचा कार्यक्रम, हाय की नाही बाई? हम्म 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 हाय कर ना तू, किती दिवस झाले हाय नाही. आ? स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, कसे आहात तुम्ही? म्हण आ? तू म्हण ना, तुम्ही कसे आहात? अरे हो, हंबाला पाडलं तुला, लागलं ना? बरं, सॉरी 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 सॉरी. काय मम्मा? का रे हंबा दिदूला माझ्या? ए पडशी हे का, हाय का? हे काला आगाव कार्टून हे बघा. देवांश हाय. काय काय आ कुत्र भो भो करतो तुला. काय म्हणतो कुतू? बापरे, काय काय घेऊ घेऊ घेऊ. कुठे आजी कुठे गेली? याव, हुशा. ते वाघाला कुत्र म्हणत, भू भू करत म्हणत. या कशी खेळ होती वाघा त्याला मनात आलं तर लय छान खेळ होती. काय इथंच आहे, इथंच आहे, नाही जात नाही जात. हा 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 काय काय तुला बाऊ कुठे झालता काल? दाखव चटका, चटका कुठं बसला होता दाखव. हा कुठे झालता? हा नाही दाखवत ना भामट्या. चला तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे. तर आता मी निवांत संध्याकाळी स्वयंपाक करून घेतला म्हणजे एकदम टेन्शन जातं. अंशिकाला पण जेवायचं आहे. अंशिकाचे पप्पा पण येतील लवकरच, कारण ते सकाळी खूप लवकर गेलते, फक्त नाश्ता करूनच गेलते, जेवण नव्हतं केलं, त्यामुळे आता लवकर स्वयंपाक करून घेतला मी. <clears throat> बघू आता कधी येतात तर. आता अंशिकाला बघा माझं किचन वगैरे सगळं आवरून आवरून झालंय. अंशिका कुठे गेली बघू आपण, कुठं गेलेली काय माहिती. तेव्हा तिकडे गेलेली ती खेळायला, इथून दिसणार नाही तुम्हाला. घरात थांबतच नाही ते, तिला भूक लागली त्यामुळे स्वयंपाक केला मी लवकरच. आणि अंशिकाच्या पप्पांसाठी पण पण लवकरच स्वयंपाक करून घेतला. चला आता मी अंशिकाला बोलवते, तिला जेवू घालते. मग आमचे जेवण अंशिकाचे पप्पा आल्यावर मग जेवायचं. अंशिका, ए अंशिका, दादू चला चला आता आमचे कार्टून येते, आम्ही जेवण करतो. म्हणजे आम्ही म्हणजे कार्टून आमचे. का हो? जेवायचं नाही का?
मी बाहेर चाललोय.
आता स्वयंपाक केलेला,
सकाळी भाऊ ना त्याला काय सवय आहे आपल्याला खायची नाही तरी.
शिळं खायचं का सकाळी परत आता?
मग त्याला काय होतं?
मग आता मग अगोदर सांगायचं ना तुम्ही स्वयंपाक नको करू नको करू म्हणून.
करून सांगितलं नव्हतं का?
केव्हा सांगितलं मला तुम्ही?
मग आता लेकरांच्या हातात मोबाईल असेल.
नाही फोन उचलला परत मी, नव्हता उचलला फोन, तिच्या हातात हे होत मोबाईल होता.
हा, माहिती आहे ना तुम्हाला, आता श्रावण संपलं, जाणार आहे म्हणून.
बघा फ्रेंड्स, यांना जायचंय बिर्याणी खायला आणि घरी मी स्वयंपाक केला यांच्यासाठी लवकर. असंच करते दरवेळेस, घरी स्वयंपाक केला का बाहेर जायचं असतं. चालली आता गडबड जाण्याची. बरं आहे जावा. हे बघा काय चाललंय बाई. पप्पा चालले बाहेर जेवायला. अंशिका बाई, पप्पा बाहेर जेवायला चालले. आ याचं बघा हे चार्जर, याला काय चार्जर खायचा वेळ लागलाय काय नू. पप्पाच्या मोबाईल मध्ये करताना काहीतरी काम. पप्पाला म्हणून फोन आला जा, पप्पाला म्हणून फोन आला. अंशिका, ए अंशिका, औषध कधी प्यायचं आता तुला? नाही प्यायचंय. गाणं म्हण मग एक. हा, आजीचा मोबाईल गेला गावाला, पप्पाच्या मोबाईल आला, मोबाईलवर आला फोन. ए देवांश, कुठं चालला? उतरतोय का? उतर. ओ अगं ते पप्पांचं चार्जर आहे, तुम्ही काय नास लावला ग? आ हे बघा, बाबांना नेऊन दे फोन, खाऊ नको, बाबांना नेऊन दे. आईचं चालू आहे तिकडं जेवण. आईला गोळ्या घ्याव्या लागतात तर लवकरच जेवतात. हे बघा, आईची मैत्रीण आली आहे खेळायला, तरी पळतीये बाहेर. अगं ती खेळायला आली आहे अंशिका तुझ्यासोबत. आ हाय नाही करत ती आता व्हिडिओ मध्ये, लय बदमाश झाली ती. पडली <laughs> पडली अंशिका दीदी. चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ थोडासा छोटा आहे तर प्लीज ॲडजस्ट करून घ्या. तर व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आम्हाला दरवेळेस असंच होतं, अंशिकाचे पप्पा असंच करतात. फोन केला त्यांनी, पण अंशिकाकडे फोन होता त्यामुळे तिनं काही उचललाच नाही. चला, आणि आता आम्ही जेवण करून घेतो, कारण ते गेलेले बाहेर जेवायला, ते काही घरी जेवणार नाही आता. तर आम्हाला जेवावं लागेल. देवाने झोपला तेव्हा जेवायचं. तर चला, सगळ्यांनी काळजी घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कसं कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय कर, कर ना बाय. तर चला, ती काही बाय नाही करणार, कारण तिला वॉटर बॅगमध्ये वॉटर बॅग आहे तिची, हे बघा, त्याला पाणी प्यायचं आहे तिला. असंच प्यावं लागतं इथून. तर चला.